शासकीय तंत्रनिकेतनच्या सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळणारे लाभ देण्यास टाळाटाळ होत असल्याच्या निषेधार्थ नव्वद वर्षीय मातोश्रीसह विनायक कुलकर्णी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले आहे. उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या राज्यातील कोणत्याही शासकीय तंत्रनिकेतनमध्ये सेवानिवृत्तीनंतरचे लाभ दिले जात नाहीत. या खात्याचे मंत्री कोल्हापूरचे असूनही एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला आपल्या वयोवृद्ध आईसह उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे.
मी एकोणतीस वर्ष सेवा झाली माझी आणि आम्हाला रजा रोखीकरण देयक, आम्ही नॉन टीचिंग स्टाफ असल्यामुळं महाराष्ट्र शासन सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम बावन्न परिशिष्ट दोन एक बी एक टी दोन प्रमाणे आम्हाला रजा रोखीकरण देय आहे, रजा रोखीकरण देय आहे. आणि याच नियमाप्रमाणे आमच्याच संस्थेतील दत्ता सुतार नावाच्या एका तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना हे देयक मंजूर झालं आणि ट्रेझरीनं जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांनी ते माहिती अधिकारांतर्गत सोळा नऊ पंचवीसच्या पत्रान्वये कळवलं आहे. मग याच नियमाप्रमाणे आम्हाला तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना हा रजा रोखीकरण देयकाचा लाभ मिळणं आवश्यक होतं, परंतु कोषागार अधिकारी प्राचार्यांना प्रमाणपत्र मागतायत की नॉन टीचिंग आणि दीर्घ सुट्टी विभागातील नाहीत आणि ह्याप्रमाणे त्यांना देण्यात यावं असं कळवा. तर प्राचार्य त्या आशयाचं प्रमाणपत्र देण्यास नकार देत आहेत आणि ह्या दोघांच्या विसंगतीमुळं, ह्या दोघांच्यात परस्पर संगनमत नसल्यामुळं केवळ आम्हाला आम्हाला नियमानुसार देय असून सुद्धा या दोघांच्यात समन्वय नसल्यामुळं आम्हाला हे मिळत नाही आणि गेले दोन वर्ष आम्हाला मिळत नाही आहे. मी माझ्या नव्वद वर्षाच्या आईची शुश्रूषा कशी करायची, सात साडेसात लाख रुपये मला मिळत नाही आहेत आणि आम्हाला एवढी वर्ष सेवा केल्यानंतर उपोषण करायची वेळ शासनानं का आणावी?
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.